सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज मी तुम्हाला ही एक लक्ष्मी प्राप्तीची सेवा सांगणार आहे. आज गुरुपुष्यामृत असल्यामुळे आजपासून ही सेवा चालू होते. ही 23 दिवसाची सेवा आहे आणि ही सेवा लक्ष्मी प्राप्तीसाठी, धन प्राप्तीसाठी, तुम्हाला काही इच्छा असेल त्याच्यासाठी पण तुम्ही करू शकता. श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सेवा आहे. एक वात आज एक वात लावायची संध्याकाळी, उद्या 2 वाती लावायच्या, 3, 4, 5, 6 अशा अशा क्रमाने वाती 12 झाल्याच्या नंतर परत तोच क्रमांक 11, 10, 9, 8 ह्याप्रमाणे परत उतरत्या क्रमांकाने लावायच्या. अशी ही लक्ष्मी प्राप्तीची सेवा आहे. यांनी धन, लक्ष्मी प्राप्त, धन संपदा, ऐश्वर्य पूर्ण तुम्हाला जे पाहिजे ते मिळतं. पण ती सेवा मनोभावे करायची तुम्ही. पितळेचंच निरंजन घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच वात आपल्याला ही फुलवात आहे, गोल वात पण म्हणतात काही काही जण, पण ही फुलवात आहे. ह्या अशा वाती तुम्ही एकदाच भिजून ठेवू शकता. 100 वाती भिजून ठेवल्या तर तुम्हाला दररोज, आणि मी ते चार्ट पण देणार आहे तुम्हाला, उतरता क्रमांक चढता क्रमांक, त्यानुसार तुम्ही ते व्रत करू शकता. ही फक्त 23 दिवसाची सेवा आहे, लक्ष्मी प्राप्तीसाठीच आहे. हरिविष्णूंचा जप करू शकता किंवा श्रीसूक्त श्री हरिविष्णूंचा मंत्र म्हणू शकता, श्री विष्णवे नमः या मंत्राचा जप करू शकता.